ती घरात एकटी होती आणि तो गुपचूप घरामध्ये शिरला, जवळचा कटर काढला आणि तिचा गळा चिरला. काही कळायच्या आत ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेली होती. भळभळा रक्त वाहत होतं आणि त्यातच तिचा तडफडून मृत्यू झालेला होता आणि तो खुनी त्या ठिकाणावरून फरार झाला होता. ही रक्तरंजित घटना घडली साताऱ्यातल्या शिवथर या भागामध्ये. तारीख आहे सात जुलै दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे सातारा जिल्ह्यातील शिवथर हे गाव. आता या गावामध्ये सात जुलैला दुपारी एक घटना घडते. पोलिसांना अशी माहिती मिळते की गावातील एका घरामध्ये एका विवाहित तरुणीचा खून करण्यात आलेला आहे. आता ही माहिती मिळताच पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचतात. घटनास्थळी तरुणी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. तीस वर्ष तिचं नाव होतं पूजा जाधव. आता ज्यावेळेस ही हत्या झाली होती त्यावेळेस तिचा पती प्रथमेश हे सकाळी मुलांना शाळेत सोडायला गेले होते आणि तिथूनच ते सातारा या ठिकाणी आनंद ट्रेसर्स या ठिकाणी कामाला गेलेले होते. सासू सासरे जे आहेत ते शेतामध्ये काम करत होते. एकंदरीत पूजा जाधव ही घरामध्ये एकटी होती आणि अशा वेळी कुणीतरी डाव साधला होता आणि तिचा खून करण्यात आलेला होता. आता त्याच्यामुळे मग हत्या झाली, पण कुणी केली आणि का केली, मारेकरी कोण होते, तर हे कोडं आता पोलिसांच्या समोर होतं. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली होती, पंचनामा केलेला होता, बॉडी ताब्यात घेतलेली होती, पोस्टमार्टमला पाठवलेली होती आणि त्यानंतर चौकशीमध्ये असं समजलं पूजा जाधवचा मोबाईलसुद्धा घटनास्थळी नाही आणि त्यामुळे मग मारेकऱ्यानं कदाचित तो मोबाईल सोबत नेला असावा असाही एक संशय होता. आता या घटनेनं शिवथर हा जो भाग आहे त्या भागात खळबळ उडालेली होती आणि पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवरती हत्येचा गुन्हा दाखल केलेला होता. दोन तीन पथकं जी आहेत ती तयार झालेली होती आणि मारेकऱ्याचा शोध सुरू होता. अशातच गावात होणारी एक चर्चा पोलिसांपर्यंत पोहोचलेली होती. जिची हत्या झाली होती त्या पूजाच्या अनैतिक संबंधाची ही हत्या होती. मयत पूजा जी आहे तिचं गावातीलच अक्षय नावाच्या एका तरुणासोबत अफेअर होतं, जवळचे संबंध होते हे पोलिसांना कळतं. त्यामुळे मग पोलिसांचा पहिला संशय त्या तरुणावरती येतो. मग पोलिसांनी त्या अक्षयची सगळी कुंडली काढायला सुरुवात केली. त्याच गावामध्ये राहणारा होता तो आणि त्याचं नाव होतं अक्षय रामचंद्र साबळे, वय साधारण अठ्ठावीसच्या आसपासचं होतं. आता त्यानंतर मग पोलिसांनी लागलीच अक्षयचं घर गाठलं आणि त्यांना समजलं की अक्षय जो आहे तो दुपारपासून घरातनं गायब झालेला आहे. त्यानंतर मग त्याचा मो फोन नंबर वगैरे मिळवण्यात आला, तांत्रिक माहिती काढली, गोपनीय माहिती काढली आणि मोबाईलचं टॉवर वगैरे काढलं, त्याची माहिती घेतली आणि तो कुठं आहे याच्याबद्दल काही तासातच पोलिसांना माहिती समजली. अक्षय हा पुण्यात आलेला होता असं कळलं. त्यानंतर लागलीच एक पथक पुण्यामध्ये शोधायला आलेलं होतं आणि रात्रीचे साधारण आता अकरा बाराचा सुमार झालेला होता. अक्षय हा स्वारगेट स्टेशनवरती होता. पोलिसांनी सापळा रचला आणि त्याला ताब्यात घेतलं. त्याला परत सातारा या ठिकाणी आणलं आणि त्याच्याजवळ जप्त केलेला त्याचा मोबाईल जो होता तो जप्त करण्यात आला आणि चौकशीला सुरुवात झाली.
त्यावेळेस त्यानं ह्या सगळ्या हत्येची कबुली दिलेली होती. आता शिवथर या भागामध्ये म्हणजे शिवथर मालगाव हा रस्ता आहे, त्या ठिकाणापासून एक किलोमीटर अंतरावरती ही वस्ती आहे आणि या भागामध्ये काही घरं आहेत आणि या भागात राहणारे प्रथमेश जाधव वय वर्ष साधारण पंचवीसच्या आसपासचं आहे आणि यांचं त्याच गावातील पूजा या तरुणीबरोबर ती प्रेमसंबंध होते. दोन हजार सतरामध्ये यांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं. आता आई वडील सासू सासरे यांनी नंतर हे लव्ह मॅरेज वगैरे स्वीकारलं होतं आणि त्यामुळे आता सुखाने यांचा संसार सुरू होता. घरची परिस्थिती ठीकठाक होती, घरी शेती वगैरे होती आणि प्रथमेश नोकरीला होता आणि एकत्र कुटुंब होतं, आनंदी कुटुंब होतं, सुखी परिवार होता आणि याच्यामध्ये यांचा संसारही बहरत चाललेला होता. यांना एक मुलगा झाला होता. आता पूजाकडे सगळ्या गोष्टी होत्या, एक चांगला पती होता, एक सोन्यासारखा मुलगा होता, आईवडील माया कर आईवडिलांसारखे माया करणारे सासू सासरे होते, सोन्यासारखा संसार, सगळं काही होतं. दिवसामागून दिवस चालले होते आणि आता यांचा मुलगा सात वर्षाचा झालेला होता, दुसरीला जायला लागलेला होता. घरात कशाचीही कमी नव्हती. पण याच काळामध्ये पूजा जी आहे तिचा मोबाईलवरून एका तरुणाच्या संपर्कात आली, तो होता अक्षय. आता यांच्या संपर्कात आल्यानंतर भेटीगाठी झाल्या आणि यांच्यामध्ये मग अनैतिक संबंध सुरू झाले होते. आता पूजानं पहिलं प्रेम केलं होतं, त्याच्याबरोबर नंतर लव्ह मॅरेज झालेलं होतं. आता पती, मुलगा, सासू सासरे हे सगळं असताना एक दिवस हे सगळं जवळजवळ सहा वर्षापासून यांचे हे प्रेमसंबंध, आता दुसरं प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. आणि विशेष म्हणजे ही बाब बाकीच्या सगळ्या लोकांना माहिती होती, गावातल्या लोकांमध्ये सुद्धा या गोष्टीची चर्चा होती असं माध्यमातून समोर आलं होतं. आणि बाकीच्या जवळच्या लोकांनी पूजाला समजावलेलं होतं, पण तरीसुद्धा या गोष्टी काही थांबलेल्या नव्हत्या. आणि प्रियकर जो आहे तो त्या प्रिय प्रेयसीच्या प्रेमामध्ये अगदी वेडा झालेला होता आणि आता तो लग्नाचा आग्रह धरत होता. आपण पळून जाऊया आणि आपण लग्न करूया असं तो म्हणत होता आणि ही त्याला टाळाटाळ करत होते आणि याचा राग त्या अक्षयला येत होता आणि याच रागातून त्यानं एक भयंकर असं पाऊल उचललेलं होतं. सात जुलै दोन हजार पंचवीसचा दिवस उजाडलेला होता. पती मुलांना घेऊन शाळेमध्ये सोडायला गेला आणि त्याच्यानंतर कामावर गेलेला होता. सासू सासरे शेतामध्ये गेलेले होते आणि पूजा घरी एकटी होती आणि अक्षय जो आहे तो दुपारी गुपचूप घरी तिच्या घरी आला होता आणि पळून जाण्याचं ठरलेलं होतं. मात्र अशातच त्या प्रेयसीनं पळून जाण्याला नकार दिला होता आणि यावरून, लग्नावरून, पळून जाण्यावरून यांच्यामध्ये भांडण झालं होतं. आणि ह्या भांडणामध्ये तो तिला सांगत होता, ती काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि वाद वाढत गेला वाढत गेला. अक्षय प्रचंड चिडला आणि राग अनावर झाल्यानंतर त्यानं त्याच ठिकाणच्या शेतकामासाठी जवळच पडलेलं एक कटर होतं ते उचललं आणि तिला धमकावू लागला आणि रागाच्या भरामध्ये त्या कटरच्या साह्यानं तिच्या गळ्यावरती वार केले. ती रक्तबंबाळ झाली आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली आणि त्यातच तिचा तडफडून मृत्यू झालेला होता. आणि त्यानं मग पूजाचा मोबाईलसुद्धा घेतला आणि पूजाचा मृत्यू झाल्यानंतर अक्षयनं त्या घरातनं पळ काढलेला होता. त्यानंतर अक्षय थेट सातारा त्या ठिका सातारा पुणे या महामार्गावरती आला आणि तिथे एका ट्रकमध्ये बसला आणि तो पुण्यामध्ये आलेला होता. आता हे सर साधारणपणे बारा ते तीनच्या साडेतीनच्या दरम्यान घडलेलं होतं.
आता साडेतीनच्या सुमारास त्या भागातील एक आजीबाई आहेत, तर त्या आजीबाई त्या ठिकाणी आलेल्या होत्या. त्यांनी बघितलं की घर आणि घराचं दार सताड उघडं आहे आणि त्यामुळे मग त्या घरामध्ये शिरल्या आणि आत शिरल्याबरोबर त्यांनी किंकाळी फोडली होती. आजूबाजूचे लोक मग त्या ठिकाणी जमा झाले, सासू सासरे आले, पतीला बोलवण्यात आलं आणि पोलिसांनाही कळवण्यात आलेलं होतं. आणि नंतर हे सगळं प्रकरण पुढं आलं, पोलीस आले, कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आणि यावेळेस मग हे अफेअरचं प्रकरण पुढं आलं. त्यानंतर पुढच्या दहा बारा तासामध्येच पोलिसांनी त्या आरोपीला पकडला आणि या हत्येचा उलगडा केलेला होता. आता या घटनेमध्ये अक्षय खुनी बनला, त्यानं स्वतःचं आयुष्य बर्बाद केलं, त्यानं पूजाची हत्या केली आणि तिचंसुद्धा अर्ध्यावरचा संसार मोडला आणि एक निष्पाप लहान बाळ मात्र आईच्या प्रेमाला कायमचं पारखं झालं होतं. आता हा जो खून आहे तो खून फक्त एका व्यक्तीचा नव्हता, तर तो एका कुटुंबाच्या स्वप्नांचा होता, पतीच्या विश्वासाचा होता आणि एका लहान मुलाच्या भविष्याचा होता, त्याच्या आधाराचा होता. म्हणजे कुणाच्या खांद्यावरती कुणाचे ओझे अशा पद्धतीनं या ठिकाणी घटना घडलेली होती.